नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी Pratibha zaware माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. त्याचबरोबर आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्येही तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर चला सुरुवात करूयात आजच्या आपल्या नवीन ब्लॉगला. कसा होता आजचा आपला ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही आपला चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून यापुढचे येणारे माझे जे नेक्स्ट ब्लॉग्स आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. तर चला आजच्या ब्लॉगला आपण स्टार्ट करूयात. तर या आधीचा ब्लॉग जो मी अपलोड केला होता मॅटर्निटी फोटोशूटचा, तर त्यामध्ये मला इन्स्टाला आणि फेसबुकला भरपूर साऱ्या अशा कमेंट्स होत्या की तो जो मॅटर्निटी फोटोशूटसाठी मी जो लाँग गाऊन घेतला होता तर तो कुठून घेतला होता रेंटने. तर तो ड्रेस मी नगरमधून घेतला होता प्रॉपर. आणि त्याचं लोकेशन एक्झॅक्ट जर सांगायचं म्हटलं तर गुलमोहर रोडला आहे त्यांचं शॉप. तर तिथे भरपूर साऱ्या व्हरायटीचे म्हणजे मॅटर्निटी फोटोशूट असेल, प्रीवेडिंग असेल, त्याचबरोबर साडी वगैरे सगळं तिथं रेंटने मिळतं. आणि शॉप पण खूप छान आहे. व्हिडिओमध्ये तर तुम्ही बघितलंच असेल. तर जर तुम्हाला कुणाला घ्यायचं असेल तर तुम्ही तिथून परचेस करू शकता. आणि आपण जेव्हा रेंटने ड्रेस घेतो त्यावेळेस आपण रेंटने जेव्हा ड्रेस घेणार आहोत त्यावेळेस रेंटचे पैसे प्लस म्हणजे जे आहे रेंट ते प्लस ॲडव्हान्स पण आपल्याला तिथे द्यावा लागतो. आणि समजा आज आपण ड्रेस तिथून घेतला आहे तर तो आपल्याला त्यांना परत रिटर्न एक दिवस सोडून करावा लागतो. म्हणजे जर समजा तुम्हाला उद्या फोटोशूट करायचं असेल तर आज तुम्ही घेऊन येऊ शकता आणि परवा दिवशी तुम्हाला ते रिटर्न करावं लागतं. जर एक दिवस एक्स्ट्रा वाढला तर त्यांचे म्हणजे आपण जे ॲडव्हान्स दिलेला आहे त्यातून ते पर डे 100 रुपीज कट करतात. तर असं आहे, जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि गाऊन पण खरंच खूप छान छान कलरचे आहे तिथं वेगवेगळे, तर तुम्ही तिथून घेऊ शकता. आणि हो, मॅटर्निटी शूटबद्दल जर तुमचे आणखी काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता, नक्कीच मी त्यावरती रिप्लाय करेल. तर आज मी नाश्त्यामध्ये बनवला आहे छान असा ढोकळा. आणि ढोकळा मी इतक्या इझी पद्धतीने, इझी स्टेपने बनवला आहे. एका दिवशी मी रेसिपी नक्की शेअर करेल. तर या तुम्ही पण नाश्ता करायला. तर मी आत्ता आलेली आहे आमच्या सीताफळाच्या बागेमध्ये. प्लॉट बघू शकता तुम्ही, खूप मोठा बाग आहे, पूर्ण त्याकडेपर्यंत आहे. आत्ता सीताफळाला पाणी चालू आहे, हे पाणी भरत आहेत. आणि आत्ता आम्ही म्हणजे काही दिवसांपूर्वी झाडांची छाटणी केलेली आहे, त्यामुळे प्लॉट एवढा हिरवा दिसत नाही आहे, पण आत्ताच फुटवा व्हायला लागलेला आहे झाडांचा. हे बघू शकता, चांगल्या प्रकारे कळ्या पण लागलेल्या आहेत. तर हा जो आमचा सीताफळाचा प्लॉट आहे हा 2.5 एकरमध्ये आहे. 1250 झाडं आहेत हे. त्याचबरोबर आम्ही इथे टोमॅटोची पण लागवड केलेली आहे. आत्ता तुम्हाला टोमॅटोचा पण प्लॉट दाखवते.
तर हे बघू शकता, हा आहे आमचा टोमॅटोचा प्लॉट. मल्चिंगवरती लागवड केलेली आहे. तर टोमॅटोचा प्लॉट तुम्ही बघू शकता, पूर्ण त्याकडेपर्यंत आहे. इथून मला आता खाली उतरता येणार नाही, त्यामुळे मी खाली काही जात नाही. इकडे ह्या साईडला इथपर्यंत आहे आणि इकडे बघू शकता. तर हे टोमॅटो वाट्याने दिलेले आहेत आम्ही, ते लोक तिथेच राहतात पाठीमागे. आणि 2-3 दिवस झालेत पावसाचं पण वातावरण आहे. काल पण थोडासा पाऊस आला होता, आज पण दुपारी आला होता, पण नॉर्मल येत आहे. थोडासा जास्त यायला पाहिजे की जेणेकरून मालांची भरणी तरी होईल, कारण आता उन्हाळ्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचे माल आहेत, पिकं आहेत आणि पाण्याची कमतरता बऱ्यापैकी जाणवते. तर जर पाऊस आला तर तेवढा शेतकऱ्यांना पण फायदा होईल. आणि आमच्या इकडे पण पाण्याची कमतरता तशी आहे, पण आमचं शेततळ असल्यामुळे आम्ही हे पिकं लावलेले आहेत. तर कसा वाटतंय तुम्हाला प्लॉट सीताफळाचा? टोमॅटो पण खूप छान आहेत, खूप छान प्रकारे टोमॅटोचे पण फुटवे झालेले आहेत. आता मला इथून काय खाली जाता येणार नाही, त्यामुळे मी रिस्क काय घेत नाही खाली जाण्याची, पण खूप छान पद्धतीने झाडांचे फुटवे झालेले आहेत. आता मी जात आहोत घरी, कारण 6 वाजलेले आहेत. लाईट जाण्याचा टाईम झालेला आहे, मोटर बंद करायची आहे. तर जाता जाता आम्ही टोमॅटोच्या पण सॉरी कांद्याच्या पण वावरामध्ये जाणार आहे. तुम्हाला आमचे कांदे पण दाखवतो. सीताफळाला पाणी चालू आहे. आम्हाला जाऊपर्यंत तर आता लाईट पण जाईल. होय, बंद नाही झाली?
6 वाजले.
गाडीची लाईट चालूच आहे ना? चावी
उतरली असेल आता लोकांची.
ढकलायची मग मी बसते मागून, तुम्ही ढकला. किती दिवस चालू होती मोटर?
3 दिवसांनी.
पूर्ण तिथपर्यंत चालू म्हणलं किती वेळ लागतोय?
तिथल्या एरीत पाणी जर असलं ना या गलत करता इथं आहे ना, ह्या विहिरीत पाणी सोडलं, इथून जर पाणी जर भरलं ना, एवढं पाणी नाही लागणार.
शेवग्याला शेंगा सगळ्या वरती आहेत, खाली सगळे कवळे आहेत.
किती भारी ना असं अशा ठिकाणी जर असतं किती भारी वाटलं असतं.
बांधायचं का
विहीर डायरेक्ट घरापुढे विहीर.
इथं घर बांधायचं? संपली का? तर आत्ता आम्ही आलेलो आहोत इथे विहिरीवरती कांद्याच्या वावरामध्ये. म्हणजे इथेच विहीर आहे जे की चालू होते आत्ता सीताफळामध्ये, तर बंद पण करायचे आहे. आणि म्हटलं की चला कांदे पण बघून जाऊयात. मी तर कांदे पेरणी केल्यापासून इथे आलीच नाही आहे. आसामवरून आले तेव्हा <laughs> इकडे शेतामध्ये येण्याचा काही प्रश्नच नाही आला. तर आज सहजच इकडे आले होते, तर म्हटलं चला बघून येऊयात आपण कांदे पण. पाणी सुद्धा दिसत नाही, इतकी खोल विहीर आहे.
मागे 10 बरं विहीर नाही ते पाणी अजून झालंच तेवढं भरून.
लाईट गेली ना इथपासून आहे ना. ही अशी आडवी पट्टीच कस काय बरं?
कुठं
ही इकडं आणि ती तिकडं सरळ अशी.
मोटर उघडी पडली, मोटर तोंडावर
आता मी कशी येऊ? कुठे?
तिथे शिरला आतमध्ये तो. अरे इथे हे काय बघ, शिरला बघ.
ते घरटे पक्ष्यांचं.
मोटरचं तोंड ओढावं लागत आहे यार.
तर हा बघू शकता हा संपूर्ण प्लॉट, ही आडवी पट्टी आणि पुढे समोर पूर्ण ते झाड दिसत आहेत का मोठे, तिथपर्यंत कांदे आहेत. तुम्हाला कांद्यांची साईज दाखवते, एक नंबर पार A1 क्वालिटीचे कांदे आहेत. ह्या वावरात पण कायम असेच कांदे आहे ना.
खालचे पाहिले ना, खालचे पागल झाले.
कलर नाही पण एवढा त्या कांद्याने एवढा.
कलर काढल्या दिसल तुला आता थोडं दिसल.
तुम्हाला मी कांदे काढून दाखवते कशी आहे साईज.
काढून काढलं किती किती काय तिकडे चल ना फक्त.
पातळी गेली पण याची आहे ना.
चालू झालं एक साईडला
तुम्ही बघू शकता कांद्यांची साईज, यापेक्षा पुढे जास्त मोठाले कांदे आहेत.
तिकडे चल.
म्हणजे काटायला आता उद्यापासून केली सुरुवात आता इकडे. दगडावर.
एक नंबर कांदा आहे. हे बघू शकता कांद्यांची साईज, एक नंबर साईज आहे. एवढे काढलेत का आज? तीनच वाफे.
आणि पण राहिले ना खाली.
कांदे पण पातळ नाही, दाट कांदे आहेत, लय दाट आहेत.
जसं यांना ना पाणी नव्हतं भरलेलं, ते पाणी कमी पडलं का?
ते तिकडचे, हा हे इकडचे ना एवढे.
याला हे जे सहा सारे आहेत ना, हे 2, 3, 3, 4, 5, ह्या पाच साऱ्याला पाणी कमी पडलं होतं म्हणून सुकले पाणी.
काटले ते त्यांनी लगेच.
सुकले तर मग याला ठेवून उपयोग काय ना?
हे ठेवू का इथं?
तिकडे इकडे तिने पॅक केलेलं असतं.
याचा कलर चांगला आहे ना, याला पाणी कमी पडल्यामुळं कलर याचा असा आहे.
काय त्यांनी घेतलं पातीतलं ओढून घेतलं तरी बी. कुठे काय भांडत.
याचा कलर चांगला आहे.
तसंच हा पूर्ण कांद्यालाच आहे ना, एक पाणी कमी पडलं हे. तरी बी आता हे पाथीवर चाललंय दिसायचं कांदा.
पातीत अजून जोर आहेत, असं हिरवे आहेत पाती.
तू बघ ना कांदा तरी बा.
साईज साईज.
हा ना, हा कांदा मला सेमच साईजने वाटतोय, फक्त याची पात हिरवी आहे आणि याने सगळं पातीतलं ओढलंय.
पण अजून आहे ना, हा काढला नाही तरी अजून 9-10 दिवसात चांगलं होईल आणखी.
9-10 दिवस काय असतात, आता चालू झाला काढायला. आता सरलाट असं चालणार खाली.
हे जास्त हिरवं आहे याच्यापेक्षा.
याला आधी पाणी भरलं, याला बाद नंतर पाणी भरलेलं असं.